नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ही आहे आमची जुनी बाईक, जी होती हिरो होंडा कंपनीची. खूप वर्ष झाले आमच्या घरी होती ही आणि तात्यांनी ह्याच्यावरती भरपूर काही सामान आम्हाला विसापूरला आमच्यापर्यंत पोहोचवलं. आम्हीही या गाडीवरती खूप प्रवास केला आहे. खूप छान आहे, पण काही करणार, ह्या गाडीला लाईट वगैरे असे बराच खर्च होता आणि तात्यांना नवीन गाडी घ्यायची होती. सो आम्ही ही बाईक विकली आणि तिच्या जागेवर दुसरी घेतली. या बाईकचा नंबर किती छान आहे पहा, एम एच बारा C B four five four. छान आहे ना? आणि ह्याच्यावरती नाव पहा, तन्वी आणि तन्मय. त्यावेळेस सोहमचं नाव तन्मय ठेवायचं ठरलं होतं, म्हणूनसाठी ताईंच्या दोन्ही मुलांची नावं ह्या बाईकवरती आहेत, तन्वी आणि तन्मय. सो ही बाईक आता आम्हाला सोडून चालली आणि नवीन बाईकसुद्धा आलेली आहे, बाजूलाच आहे ती पण, ही पहा. आणि या बाईकचे आज गणपतीच्या इथे नेऊन पूजा करणार होते. या दोन्ही बाईक जे काका बसले होते ना दुसरे, ते काकांकडे पण त्यांनी पण नवीन घेतली आणि ही आमची पण. सो रुपाच्या मिस्टरांनी ती चालवली आणि ह्या दोन्ही बाईक गणपतीजवळ गेल्या, तिथे छान त्यांची पूजा झाली. आणि घरी येताना पहा मुलांनी इथे बबल्स आणले आणि त्यानंतर गेम्स पण आणले. अगस्त्य फुगे फुगवताना खूपच आनंदी होतो आणि त्यात त्याने फुगा फुगवल्यानंतर त्याच्यातच पकडून आणला, तो आजीला आणि त्याच्या पप्पांना दाखवत होता. त्याचा आनंद तर काही गगनात मावेना. इथे पण ट्राय करून दाखवत होता, पण गडबडी गडबडीत त्याच्या त्या बाटलीतलं लिक्विड थोडंसं सांडलं आणि मग मी ते लिक्विड माझ्या हातात घेतलं आणि त्याला म्हटलं चल घरातच खेळ तू, कारण बाहेर रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे कदाचित ते पडून सगळंच सांडून जाईन, म्हणून त्याला घरी घेतलं. बाकी आजच्या दिवसात एवढंच. खूप छान बाईक होती आमची, तुम्हाला दाखवते एकदा परत एकदा. तात्यांनी स्टार्टिंगला पहिल्यांदा बसले गाडीवरती आणि एक राऊंड मारला. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुन्हा भेटू. Bye bye.